नमस्कार, स्वागत आहे आपलं मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्कमध्ये. बातमी अंबड तालुक्यातून. अंबड तालुक्यातील करंजाळा येथील युवा उद्योजक किराणा किंग कृष्णा भाऊ आमटे यांचे आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुःखद निधन झाले असून त्यांची जयंती पाच डिसेंबरला झालेली असून त्याचे औचित्य साधून आज दिनांक एकवीस बारा दोन हजार चोवीस वार शनिवार रोजी गणपती मंदिर येथे कृष्णा भाऊ आमटे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्याच्या निमित्तानं करंजाळा येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये मोठ्या प्रमाणात तरुण व ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग घेतला. यामध्ये करंजाळा येथील ज्येष्ठ शिवसैनिक तसेच फायर ब्रँड नेते श्री काकासाहेब नाय वैद्य यांनी आपले रक्तदान करून कृष्णा भाऊ आमटे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. त्याचबरोबर नरहरी नाना धुमक, ज्ञानेश्वर माऊली आमटे, धर्मा वैद्य, शिवाजी धुमक, गणेश धुमक तसेच करंजाळा येथील इतर मान्यवर तसेच जनकल्याण रक्तपेढीचे तसेच व इतर मान्यवर तसेच जालना जालना येथील लोकमान्य ब्लड बँकेचे गजानन इंगोले तसेच ठोंबरे साहेब व इतर मान्यवर तसेच करंजाळा येथील माजी सरपंच शिवरामजी बामणे यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले तसेच प्रास्ताविक केले. तरी या सर्व रक्तदात्याचे, रक्तदान करणाऱ्याचे तसेच रक्तदान शिबिराला मदत करणाऱ्याचे सर्व मान्यवरांचे अलिबाबा उद्योग समूहाच्या वतीने जाहीर आभार. तसेच कृष्णा भाऊ आमटे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. यामध्ये इतर सर्व मान्यवर तसेच तरुण मित्रमंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुमारे या रक सुमारे दहा ते अकरा जणांनी या शिबिरामध्ये रक्तदान करून कृष्णा भाऊ आमटे यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. तरी सर्व गावकऱ्याच्या वतीने पुन्हा एकदा कृष्णा भाऊ आमटे यांना भावपूर्ण श्रद्धांजली. कॅमेरामन अर्जुन आमटेसोबत सुनील गुले, मनोज पाटील, जरांगे न्यूज नेटवर्क, गणपती मंदिर, करंजाळा.
धन्यवाद देईन की अशा प्रकारचा उपक्रम त्यांनी त्यांच्या अलिबाबा उद्योग समूहाच्या माध्यमातून या ठिकाणी घेतल्याबद्दल मी त्यांना बी मनापासून धन्यवाद देईन. आणि एक चांगला उपक्रम त्यांनी घेतलेला आहे आणि त्यांच्या उपक्रमाला आपण रक्तदान करून हातभार लावला पाहिजे अशा प्रकारची विनंती सर्व गावकरी बंधू आणि भगिनींना या निमित्ताने मी करतो. आणि पुन्हा एक बार की जी कृष्णा आमटे यांना आपल्याला खऱ्या अर्थाने की जी त्यांची लोकांना मदत करण्याची तळमळ होती आणि त्या निमित्ताने अशा प्रकारचं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले असल्यामुळे की आपण देखील रक्तदान करण्याची तळमळ आपल्या मनामध्ये ठेवली पाहिजे. प्रत्येकाला पुन्हा एक बार विनंती करतो की सर्वांनी गणपती मंदिराकडे येऊन रक्तदान या शिबिरामध्ये सहभागी व्हायचे अशा प्रकारची सर्वांना नम्र विनंती. पंचेचाळीस किलो देखील असायला पाहिजे. ज्यां सॉरी ज्यांचं वजन पंचेचाळीस किलो आहे अशी प्रत्येक व्यक्ती रक्तदान करू शकते. आणि कोणतेही स्त्री किंवा पुरुष निरोगी रक्तदान त्या ठिकाणी करू शकतात. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे शरीरामध्ये नवीन रक्त तयार होते, शरीरातील लोहाचं प्रमाण नियंत्रणात राहते आणि जे आपल्याला सर्रासपणे एक आजार त्या ठिकाणी बघितला जातो तो म्हणजे बीपीचा. आणि जर आपण रक्तदान जर केलं तर आपला बीपी देखील नियंत्रणामध्ये राहतो. म्हणजे एक खूप मोठा चांगला फायदा त्या माध्यमातून आपल्याला होत असतो. आपला रक्तगट कोणता आहे बऱ्याचशा लोकांना हे माहिती नसते की.